हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित जोशी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपला गणपती बाप्पा विसर्जन आहे, गौरी बाप्पा विसर्जन आहे आणि आज गणपती बाप्पा आपल्यातून निरोप घेत आहेत. तर चला आज आपण मुंबईचे गणपती बाप्पा विसर्जन बघणार आहोत. कोकणातले गणपती बाप्पा विसर्जन बघितले, आता आपण मुंबईचे विसर्जन बाप्पा बघणार आहोत. कुठे करतात, कसे करतात हे सुद्धा मला माहिती नाही, पण आज पहिल्यांदा आपण चाललो आहे तिकडे गणपती विसर्जनासाठी. तर चला आज म्हणजे आज पाऊस पण नाही, जरा बरं वाटतंय, थोडं वातावरण शांत आहे आणि गणपती बाप्पा विसर्जनासाठी आता आपण निघूच थोड्या वेळात. तर यांची अजून तयारी चालू आहे. तर मग थोडं आपण दर्शनसुद्धा घेऊया. आणि तुम्हाला माहितीच आहे, निरोप घेतो देवा आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी. गणपती बाप्पा काय आमच्याकडून वेडीवाकडी सेवा झाली असेल तर ती क्षमा असावी आम्हाला. तर चला मित्रांनो, बघूया पुढे ब्लॉगमध्ये. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलची व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर आपण बघूया आता गणपती बाप्पा विसर्जन आहे, तर सगळेजण तयारी चालूच आहे अजून, बघूया पुढे.
साडेचार टाक, ती पण सात टाक. त्या हाताची व्हिडिओ वगैरे आहे मोबाईल मध्ये.
हां,
हाताचे क्लोज एकदम डोळ्याची. मला व्हिडिओ पाठव ना माझा. सिनेमॅटिक मध्ये काढतो.
चला मित्रांनो, आता आपले आरती वगैरे झालेले आहे आणि आता आपण निघतोय गणपती बाप्पा विसर्जनासाठी. तर बघताय आतमध्ये फोटोशूट चालू आहे, तर तुम्हाला दाखवतो थोडाच. आणि आता आपल्या इथं तयारी झालेली आहे, गाडी सजवून झालेली आहे.
उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
करा आरती, आरती कर. चला चला आरती. मंगल मूर्ती.
ए पडदा पकड, पडदा आहे, पडदा पकड.
चला आता गणपती बाप्पा घेऊन चाललो आपण विसर्जनासाठी. तर बघताय खूप. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. कांदे.
बोलतच नाही, तोंडा शिवून आलं. अरे बोला ना आता.
चले.
थांब.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया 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 एकदंता मोरया, मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया भालचंद्र मोरया, मोरया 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 गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया.
तर मित्रांनो आपण आता आलो विसर्जनच्या ठिकाणी. इथं बघताय पर्याच्या मैदानाजवळ आलेलो आहे आणि इथून आपली ट्रेनची पटरी जाते. तर हे बघा भरपूर गणपती आहेत इथे, गणपतीसाठी आले विसर्जनासाठी. आई ना हाय.
नवीन केलाय तो आहे असा कॅमेरा, चार कॅमेरे आहेत. नवीन आहे बघ. हा वाटत.
गणपती बाप्पा.
अरे मध्ये जेवू नको.
चला तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पा विसर्जन केलेलं आहे. तर बघताय पाठीमागे बघा, सगळेजण नटून नटून आलेले गणपती बाप्पा विसर्जनासाठी. तर आता आपण इथं गणपती बाप्पा विसर्जन केलं आहे. तर आता सगळेजण घरी चाललेत. खूप गणपती आलेत, सात दिवसाचे गणपती, आणि अजून काही चतुर्थीचे गणपती सुद्धा आहेत. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता घरी. हे बघा,
हा, आम्ही चाललो आता घरी.
बायका सुद्धा निघाल्यात.